चला कोट्याकड. झाकण आण, झाकण कॅटलीच.
कसे देऊ दूध
थांब. काय लावलं? पाहू दे, काय लावलं? कुठं गेलती तू? देवाल. काय केलं देवाल? मंदिरात गेलती का? हा, चला, कुठं चाललो आपण? आज ती पोरगी कॅटली कुठे? कुठे ही आहे का? इकडे बाय. छी. बापा बापा बापा, खुशी कुठं बसली? कुठं बसली? स्टिअरिंग वर. ऋतुराज, पडशील ना. बापा बापा, येडी. कुठं बसली खुशी? इकडं बाय. ऋतुराज कुठं बसला? आता कुठं जायचं मग ट्रॅक्टर घेऊन? बर, मग करा एकदा टाटा. बाजूला म्हणा. आज जाय कोट्यात. काय म्हणायला ते तुला? पळ म्हणा. झालं का दूध काढ ना आता. कुठं जायचं आता? दूध काढायला कुठं? आता काय करत त्याचं? हे धर याच्यात. चला इकडं. टाटा.